नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा आपला भाग असणार आहे वकील व आजोबा यांच्यामधील मराठी व इंग्लिश संभाषण. चला तर सुरू करूया. आजोबा म्हणतात, माझ्या मुलाने मला घराबाहेर काढलं. Grandfather say, my son threw me out of the house. काय म्हणतात grandfather? My son threw me out of the house. वकील म्हणतात, काय? पण त्याने असं का केलं? Lawyer said, what, but why did he do that? काय म्हणतो वकील? What, but why did he do that? आजोबा म्हणतात, मी आता त्याच्या उपयोगाचा नाही. Grandfather said, he say I am of no use now. काय म्हणतो? He say I am of no use now. वकील म्हणतो, हे खूप चुकीचं आहे आणि अन्यायी आहे. Lawyer said, this is very wrong and unjust. काय म्हणतात? This is very wrong and unjust. आजोबा म्हणतात, मग माझ्यासाठी काय करता येईल? Grandfather said, so what can be done for me? काय म्हणतात? So what can be done for me? वकील म्हणतो, मी तुमची केस दाखल करेल. Lawyer said, I will file your case. काय म्हणतो वकील? I will file your case. आजोबा म्हणतात, याने मला न्याय मिळेल का? Grandfather said, will you get justice through this? काय म्हणतात? Will I get justice through this? वकील म्हणतात, नक्कीच तुम्हाला तुमचे हक्क मिळतील. Lawyer said, certainly you will get your rights. काय म्हणतात? Certainly you will get your rights. आजोबा म्हणतात, मला माझ्या घरी परत जायचं आहे. Grandfather said, I want to go to back to my home. काय म्हणतात ते? I want to go to back my home. वकील म्हणतात, ते पूर्णपणे शक्य आहे. Lawyer said, that's completely possible. काय म्हणतात? That is completely possible. आजोबा म्हणतात, तुम्ही माझी मदत कराल ना? Grandfather said, you will help me, right? काय म्हणतात? You will help me, right? वकील म्हणाले, मी तुमच्यासोबत आहे आजोबा. वकील said, I am with you, grandfather. काय म्हणतात ते? I am with you, grandfather. आजोबा म्हणतात, तुम्ही मला खूप धीर दिला. Grandfather said, you have given me a lot of courage. काय म्हणतात? You have given me a lot of courage. वकील म्हणतो, काळजी करू नका, आपण जिंकू. Lawyer said, don't worry, we will win. काय म्हणतो? Don't worry, we will win. आजोबा म्हणतात, देव तुमचं भलं करो बाळा. Grandfather said, may God bless you, child. काय म्हणतात आजोबा? May God bless you, child. वकील म्हणतो, धन्यवाद, आता आपण लगेच कारवाई सुरू करू. Lawyer said, thank you, now we will start the legal process immediately. काय म्हणतो वकील? Thank you, now we will start the legal process immediately. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंटमध्ये नोंदवा आणि आपला एक लाईक, शेअर आणि कमेंट आपल्याला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साही करतं. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.